आमच्याकडे जे येतात त्यांना समजतं की बाबा इथे या प्रकारचे नाच होतात, काही असेल, पण दोन्ही नामवंत शाहीर, त्यांची नाचणारी मुलं हे सर्व पूर्ण जिंकण्याच्या उद्देशाने आपल्या गुरूंना सगळ्या शिष्यांना घेऊन इथे आलेले आहेत. शेवटी पंच म्हटल्यानंतर कुठेतरी निर्णय, आणि पंच असे पण नव्हे की एक दोघं आहेत, जवळजवळ चार पंच आहेत आणि पाचवा सल्लागार. मध्यंतराच्या वेळेत आम्हाला थोडी अडचण झाली की काय करायचं, पण शेवटी चार जणांचं जे आम्ही मार्किंग केलं जातं आणि तुम्हाला मान्यवर शाहिरांना आम्ही आमचं गुणलेखन कसं असतं याची पण कल्पना दिलेली आहे. तर त्यानुसार इथे गुणांकन केलं जातं. तुम्हाला हे बक्षीस कुठलं बक्षीस का नाही मिळालं त्याचा विचारायचा अधिकार पण तुम्हाला आम्ही दिलेला आहे. सचिन धुमक काही असेल माणूस चूक ही पुढच्या तुम्ही याच्यामध्ये सुधाराल, पण तुमचं बक्षीस का गेलं? मला वाटतं एकदा विजय कोळेकरांनी प्रश्न विचारला होता गराडेंच्या वेळेला, दत्ताजी गराडे कैलासवासी, त्यावेळेला प्रसंग आला होता, त्यावेळेला विचारलं होतं, तर त्यांनी त्याचा ते स्वीकार केलेला आहे. आता पुढील जे बक्षीस आहे ते आमचे पंचप्रमुख सदानंद माने यांना मी विनंती करतो की त्याने आपलं जे सर्वांचा जो निकाल आहे तो इथे द्यायचा आहे. फक्त एक निकाल आम्ही राखून ठेवलेला आहे, तर त्याचा निर्णय पंचप्रमुखांनी घेतलेलाच होता, परंतु लास्टला निर्णय आयोजकाकडे येतो, तर तो निर्णय जो आहे तो आम्ही लास्टला देऊ. तो माझ्यावरती आहे, तो मी काय करायचं तर त्याचं मी विश्लेषण नंतर करेन. धन्यवाद माने साहेब, आपण आपलं बक्षीस जाहीर करायचं आहे.
सुस्वागतम. मित्रो, गेले सोळा वर्ष हा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला जातोय, या कार्यक्रमाचं एवढंच औचित्य की ही जी एक आपली पारंपरिक जी कला आहे त्या कलेची जोपासना व्हावी आणि एक चांगला संदेश लोकांमध्ये पोचावा, हीच एक सावंत कुटुंबियांची मोटिवेशन, त्यांचं एक ध्येय असतं आणि ते ध्येय गेली सोळा वर्ष सातत्याने ते पूर्णकडे पूर्णतेकडे घेऊन जात आहेत.
आणि असं करत असताना मित्रो, या ठिकाणी मी एवढंच सांगेन की आपण या ठिकाणचा जो सावंत कुटुंबियांच्या माध्यमातून या ठिकाणी जे आयोजन केलं जातं त्याच्या पाठीमागे कुठेतरी तुमच्याकडे असणारं मार्गदर्शन म्हणजेच तुमच्याकडे असणारं वेळेचं बंधन असतं, तुमच्याकडे असणारं कला सादर करण्याचे जे काय प्रकार असतात, त्या सगळ्या गोष्टीचं या ठिकाणी लेखाजोखा केला जातो आणि त्याच्या माध्यमातून मग या ठिकाणी थोडंसं बक्षिसाचा कार्यक्रम या ठिकाणी होतो. आणि असं करत असताना मी एवढंच सांगेन की आजचा हा एक स्पर्धात्मक कार्यक्रम चांगल्या रीतीनं म्हणजे पंचांना देखील निर्णय घेताना बराच विचार करावा लागला. आणि असं करत असताना आजची जी या ठिकाणची जी बक्षीस आहे ती मी आता इथे डिक्लेअर करतोय. आजच्या या कॉम्पिटिशनमध्ये वादक म्हणून ज्यांनी आपली एक बाजी मारलेली आहे ते तुरेवाले बुवा या ठिकाणी वादक म्हणून या ठिकाणी यायचं आहे. गणेश कृपा नाच मंडळ वाटद मांजरेगडवाडी रत्नागिरी यांना हा पुरस्कार देण्यासाठी अनुजा सावंत आणि गौरव सावंत यांच्या माध्यमातून दिला जाईल. अनुजा सावंत, गौरव सावंत, अनुजा सावंत, गौरव सावंत यांच्या माध्यमातून यांच्या हस्ते दिले जात आहे.
मित्र एक मिनिट.
गणपती बाप्पा एक हजार एकशे अकरा रुपये आणखी ट्रॉफी या ठिकाणी वितरित केली जाते अनुजा सावंत आणि गौरव सावंत यांच्या हस्ते. त्यानंतर रंगमाची वेशभूषा हे बक्षीस या ठिकाणी शक्तिवाले बुवा वरदान देवी कलापथक कडवई संगमेश्वर या गटाला जात आहे. तरी या हे बक्षीस वितरण करण्यासाठी मी इथे आमंत्रित करतो पार्थ सावंत आणि हर्षद सावंत यांच्या हस्ते हे पद बक्षीस दिलं जाणार आहे.
रोख रक्कम एक हजार एकशे अकरा रुपये आणि ट्रॉफी या ठिकाणी दिली जाते. पार्थ सावंत आणि हर्षद सावंत वरदान देवी कलापथक या ग्रुपला जात आहे. त्यानंतर नंतरचं जे बक्षीस आहे नृत्य. मित्रो, आपण या स्पर्धेत बघण्यासाठी जे येतो, ही जी जाखडी कला जी कला आहे ती नाचण्यासाठीच एक विशेष आहे त्याचं. आणि नाच म्हटलं की त्याच्या काही चाली असतात, त्याचबरोबर त्याचा रिदम असतो. त्या सर्वांचा एक विचार केल्यानंतर हे जे बक्षीस जात आहे शक्तिवाली बुवा वरदान देवी कलापथक यांना दिलं जात आहे. हे बक्षीस वितरण करण्यासाठी या ठिकाणी मी आमंत्रित करतो दिव्या सावंत आणि अशु अनुष्का सावंत. दिव्या सावंत, अनुष्का सावंत यांच्या हस्ते हे बक्षीस दिलं जात आहे. एक हजार एकशे अकरा रोख रक्कम, त्याचबरोबर ट्रॉफी या ठिकाणी वरदान देवी कलापथक या ग्रुपला दिलं जात आहे. त्यानंतर एक चौथं प्राइज आहे, त्या आयोजकांसाठी मी पेंडिंग ठेवतोय कारण त्यांनी घेतलेला जो निर्णय आहे. त्याचबरोबर मित्रो, गायक आपण बघितलंय, मला वाटतं बैलगाडीच्या स्पर्धा असतात, त्याला टाइम लिमिट असतो, त्याला रनिंगचं लिमिट असतं. आणि ह्या सगळ्याचा विचार केल्यानंतर मला वाटतं आपले वरदान देवी कलापथक याचे जे शाहीर आहेत कुवळेकर साहेब यांना या ठिकाणी एक बघायला मिळालं होतं. या एक गेल्या पाच दहा वर्षापूर्वी त्यांचं एक छानपैकी नाच झालेला होता, त्यांच्याकडं सगळा काही साज होता. आणि असं करत असताना त्याने एका चुकीमुळं म्हणजे तुरेवाल्यांनी त्याला भडकवलं आणि मोठी मुलं आहेत म्हणून त्यांनी बारकी मुलं नाचवली आणि त्यांचा नंबर गेला होता. आणि अशीच काही या ठिकाणी मित्रो, ज्या वेळेला तुम्ही तुमच्या कलापथकाचा ग्रोथ करता, ज्या वेळेला तो रिदम तयार होतो, ज्या वेळेला त्याचं एक वेगळं औचित्य तयार होतं आणि लोकांसमोर प्रेझेंटेशन होतं, आणि ते करण्यासाठी इथे बुवांचा कस असतो. बुवानी ही बारी किती तास चालवायची, मला वाटतं आपला ज्या वेळेला पास काढलेला असतो त्यावेळेला एक पाच दहा मिनिटं आम्ही देखील मान्य करतो, पण जी पहिली वारी आपली पावणे दोन तासाची झाली. हा जो एक प्रकार घडल्यामुळं या ठिकाणी आजचं गायक हे जे बक्षीस आहे हे शक्तिवाले बुवांना या ठिकाणी दिलं जात आहे. वरदान देवी कला पथक कडवई यांना या ठिकाणी हे बक्षीस देण्यासाठी रामकृष्ण सावंत यांना मी इथे आमंत्रित करतो. एक हजार एकशे अकरा रुपये रोख प्राईज आणि त्याचबरोबर ट्रॉफी ही या कारणास्तव या ठिकाणी दिली गेले. आणि मला वाटतं हा कार्यक्रम संपल्यानंतर बुवा आपलं क्लेरिफिकेशन देतीलच. गायक उत्कृष्ट गायक कोळेकर साहेब यांना जात आहे. या ठिकाणी आपल्या या स्पर्धात्मक कार्यक्रमामध्ये उत्तेजनार्थ प्राईज म्हणून या ठिकाणी आपण डिक्लेअर करतोय. आजचं जे उत्तेजनार्थ हे जे बक्षीस आहे म्हणजे ट्रॉफी आहे ही तुरेवाले बुवा यांना गणेश कृपा नाच मंडळ वाटत मांजरेकरवाडी रत्नागिरी यांना दिले जात आहे. आणि हे बक्षीस देण्यासाठी माधवी सावंत यांच्या हस्ते दिले जाणार आहे. माधवी सावंत सोडलेलं ते बक्षीस होतं साऊंडचं, त्यासाठी मी आयोजकांकडे माईक देतो. धन्यवाद.
आता यावेळेला आम्ही याच वर्षी विजय शेठ नाचाचं सर्व जे श्रेय आहे ना ते साऊंडवरती असतं. तर काय काय वेळेला मला नाच म्हणजे ते साऊंडवाले येऊन गेले, पण त्यांनी मला सांगितलं की आम्ही येतो, निदान तुमचं तुमच्याकडनं आम्हाला काहीतरी एखादं सन्मान चिन्ह मिळायला पाहिजे. त्यांचं म्हणणं चुकीचं नाही, म्हणून यावेळेला मी हे एक नवीन बक्षीस तयार केलंय. आता साऊंड म्हटल्यानंतर दोन्ही मंडळाची साऊंड बरोबरील आहेत, पंचांचे गुण एकदम समान आहेत, पंचांचे गुण एकदम समान आहेत, परंतु विषय येतो ट्रॉफी, रोख रक्कम आणि आम्ही देतोय तो चेक. तर मी अशा पद्धतीत नियोजन केलेलं आहे, टॉस उडवणार, दोन्ही साऊंडच्या मालकांनी इथे आहेत, टॉस उडवणार, मी देतो तिथे.
जो साऊंडमध्ये टॉस जिंकेल, बरोबर आहे, तर त्याला काय तुमची मागणी सांगा. त्याला ट्रॉफी पाहिजे की रोख रक्कम पाहिजे? तुमच्या दोघांमध्ये निर्णय करा. असून दे, सांगा. शेवटी टॉसवर आहे, जिंकेल त्याला काय पाहिजे? ट्रॉफी पाहिजे म्हणजे आमचं एक चिन्ह पाहिजे, आणि दुसऱ्याला रोख रक्कम आहे त्याला पण एक म्हणजे हे चेकचं तुम्हाला हे मिळणार, रोख रक्कम आणि चेक मिळणार. पण काय पाहिजे बोला? जिंकेल त्याला ट्रॉफी, डन. चला बघा, जिंकेल त्याला ट्रॉफी. आमच्या सौभाग्यवती कुठे आहे? या इकडे टॉस उडवायला. परत म्हणायला नको की आयोजकाने काय केलं. या इकडे या, चला टाळ्या वाजवा गाडा. कोण कोण जिंकलं? जिंकलं कोण? हातवरती करा ना. वा, ट्रॉफी घ्या, ट्रॉफी घ्या. जिंकेल त्याला ट्रॉफी. घरची ना, घरची. जिंकेल त्याला ट्रॉफी कोणाच्या हस्ते? प्राची सावंत या. विजय शेठ, यावेळेला आम्ही आमचं बघा कुटुंब घेतलंय, आमच्या पाठीमागे त्यांचा बरा हातभार लागावा. ट्रॉफी द्या. चेक आणि रोख चेक चेक कोण आहे? कोणा असते? माझ्या हस्ते. चला देऊन टाकू.
आजचा जो गेले आठ तास आपण या ठिकाणी खेळून बसलात आणि ज्या दोन्ही संघांनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीची स्पर्धा पार पाडली आणि सगळ्या प्रेक्षकांनी देखील तेवढीच दाद दिली आणि दाद देत असताना आपलं प्रेझेंटेशन मला वाटतं मी तुम्हाला सांगतो की दोन्ही पण टफ मॅच होते काही चुका घडल्या. मला वाटतं या जेव्हा ज्या वेळेला बुवा थोडं आपलं मनोगत व्यक्त करतील त्यावेळेला सांगतीलच. असं करत असताना या ठिकाणी आजचा जो हा गौरी गणपतीमध्ये भवानी कॅटर्सच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजन केलं गेलं आणि याचा जो पहिला नंबर त्यांनी पटकावला आहे असे आपले प्रथम क्रमांक घेणारे वरदान देवी कलापथक शक्तिवाली बुवा यांना या ठिकाणी हे बक्षीस देण्यासाठी श्री भवानी कॅटर्सचे मालक श्रीयुत बाळकृष्ण सावंत आणि त्यांच्या सौ स्नेहा सावंत यांच्या हस्ते हे पहिलं बक्षीस आणि ट्रॉफी या ठिकाणी वितरित केली जाणार आहे. त्याचबरोबर तीन हजार तीनशे तेहतीस चेक आणि ट्रॉफी या ठिकाणी सौ स्नेहा सावंत आणि बाळकृष्ण सावंत यांच्या हस्ते या ठिकाणी वितरित केली जाते. त्याचबरोबर या ठिकाणी दोन्ही नाच मंडळाचे गुरुवारी या ठिकाणी हजर राहिलेले आहेत, त्यांचं देखील सावंत कुटुंबियांच्या माध्यमातून हार्दिक स्वागत. अशा पद्धतीने हा जो सोळा वर्षाचा जो एक सातत्यपणा आहे या ठिकाणी सावंत कुटुंबियांच्या माध्यमातून प्रेझेंट केला गेला आहे, सातत्य राखलं गेलंय आणि म्हणून असाच कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं तुमच्या आमच्या सहयोगानं या ठिकाणी पार पडतोय.